सामना सुरू करायचा आहे. NV sports संघ कृपया, आपलंच मंडळ आहे, आपलेच खेळपट्टी, आपलेच प्रेक्षक आहेत. सुरू करायचा आहे सामना लगेचच. मंडळाला सहकार्य करायचं आहे. अंतिम सामना आहे आजच्या दिवसातील. जो सामना विजय होईल तो संघ दुसरा संघ ठरेल ह्या स्पर्धेतील क्वार्टर फायनलमध्ये पोहोचणारा. पहिल्या गटाचा विचार केला तर ऋतू स्पोर्ट्स मालवण संघ आपली वर्णी लावतोय क्वार्टर फायनलमध्ये आणि आजच्या दिवसातील दुसऱ्या गटातील हा शेवटचा सामना. क्षेत्ररक्षण सजवलं जात आहे, थोडंसं अटॅकिंग क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे. निखिल नामक खेळाडूला एकेरी धावेसाठी रोखण्यासाठी पुढे आणलं जात आहे. सामना सुरू करायचा आहे. पंचावन्न असेल पंच गुणेश अडकर. वैयक्तिक पहिले सांघिक पहिले षटक श्रेयस, डाव्या हाताचा गुणवान गोलंदाज कल्पेश सामना करतोय त्यांचा राईट आर्म राऊंड विकेट श्रेयस. पहिल्या चेंडूवर टप्पा सुरेख होता, गती होती, कट होती. पहिल्या चेंडूवरचा येणारा लेट कटचा फटका मात्र कल्पेशचा पाहायला मिळतोय. आपला आणि सांघिक खातं खोलतोय. धाव संख्येचा श्री गणेश केला जातोय. एक चेंडू एक धाव. पहिल्या षटकातील दुसरा चेंडू श्रेयसाचा. ह्या देखील चेंडूवर मोठा फटका येतोय, मोठा प्रहार येतोय. घोषित स्वरूपाची एक धाव सुरेख गोलंदाजी करतोय श्रेयस. 6 चेंडूच मात्र फेकतोय पहिल्या सामन्यापासून. तेवढी सुरेख फलंदाजी कल्पेश सुखील करतोय. अतिरिक्त धाव, ज्या अतिरिक्त धावेची वाट बघत होते ती अतिरिक्त धाव गणली जाते. पंच गुणेश अडकर दोन्ही हात समांतर करतात, दंडित करतात. 2 चेंडूची सांगता, धाव संख्या बिनगडी बाद 3 धावा. कल्पेश आणि राहुल सलामी जोडी. पुढचा चेंडू, या देखील चेंडूवर मोठा फटका येतोय. कव्हर ड्राईव्हचा देखणा फटका पॉइंट रिजन मध्ये एक येतोय धाव. धाव संख्या देखणे भर. बघता बघता 3 चेंडूंची सांगता बिनगडी बाद 4 धावांवर स्थिरावतोय तो NV sports संघ. पुन्हा स्क्वेअर चेंडू, स्क्वेअर चेंडू, अतिरिक्त धावांचा बडीमार या षटकामध्ये पाहायला मिळतोय. जी धाव टोचते, जी धाव बोचते तीच अतिरिक्त धाव मात्र श्रेयस मात्र वारंवार या षटकामध्ये पाहायला मिळते. सामना पटापट. फलंदाज फक्त एकदाच बोलू शकता मित्रांनो, षटक संपलं कीच बोलू शकता किंवा गडी बाद झाला तर याची नोंद घ्यायची आहे. राहुल मेस्त्री आणि कल्पेश, नाहीतर -5 धावा करण्यात येतील. षटकातील पुढचा चेंडू, सुरेख चेंडू, एकेरी धाव पंचांनी गणली जाते. एका धाव धावसंख्येत भर पडते. 6 धावा, 4 चेंडू 6 धावा. थोडासा वरचढ NV sports संघ पहिल्या षटकाच्या दिशेने दिसतोय. 4 चेंडू 6 धावा. षटकातील पाचवा चेंडू, ह्या देखील चेंडूवर मोठा फटका येतोय. एकेरी धावासाठी चेंडू टोलावला जातोय. बघता बघता एका धावने धावसंख्येत भर, धावसंख्या पोहोचते ती 7 धावा. 5 चेंडू 7 धावा. शेवटचा चेंडू, सुरेख चेंडू, पुन्हा एकदा एकेरी धाव. एका षटकाची सांगता झाली. धावसंख्या होती तब्बल 8 धावा. सुरेख फलंदाजी कल्पेशने केली. अतिरिक्त धावांचा उपभोग घेतला आणि 6 चेंडूवर 6 धावा देखील मिळवल्या. गोलंदाजी मात्र बदल होतोय. वैयक्तिक पहिले सांघिक दुसरे षटक स्मित नामक गोलंदाज येतोय. राईट आर्म राऊंड विकेट आपल्याला पाहायला मिळेल. स्ट्राईक दिशेने राहुल मेस्त्री आपल्याला पाहायला मिळतो, जो पहिल्या सामन्यापासून सुरेख फलंदाजी करतोय.
यष्टरक्षक फक्त षटक संपलं, गडी बाद झाला तरच जायचं आहे. फलंदाजांना देखील विनंती असेल, एकदाच बोलायचं आहे षटक संपल्यावर. पटापट सामना सुरू करायचा. स्मित आजच्या दिवसातील शेवटचा सामना आहे. राईट टाइम राऊंड तिकीट आपल्याला पाहायला मिळतोय. स्मित मॅन फ्रॉम रत्नागिरी सामना करतोय राहुल. सुरेख चेंडू, सुरेख चेंडू, गडबडलेलं क्षेत्ररक्षण, गडबडलेलं क्षेत्ररक्षण. निश्चितच जिथे चेंडू निर्धाव होता श्रेयसकडून ही चूक होते आहे. एका धावणे धावसंख्येत भर पडते आहे. धावसंख्या पोहोचते ती मात्र 9 धावा. एक चेंडू 9 धावा. षटकातील दुसरा चेंडू, काय सुरेख टप्पा आहे, सुरेख गती आहे, कट आहे. पंचांनी आपली जागा घ्यायची आहे. निश्चितच गोलंदाजी मार्कवर स्मित आपल्याला पाहायला मिळतोय. स्ट्रायकिंग दिशेने राहुल सुरेख फलंदाजी करताय. धावसंख्या मात्र स्थिरावते ती 10 धावा,
9 10, सॉरी 10 9 9
9 धावा, एक चेंडू 9 धावा. दुसरा चेंडू सुरेख चेंडू, मात्र कल्पेशला स्ट्रायकरच्या दिशेने आणण्याचं काम मात्र पूर्ण करताना राहुल मेस्त्री. एका धावाने धावसंख्या मात्र दुहेरी अंकामध्ये प्रवेश करते आहे. 2 चेंडूची सांगता, बघता बघता धावसंख्या 10 धावा. कल्पेश स्ट्रायकरच्या दिशेने डाव्या हाताचा गुणवान फलंदाज, सुरेख फलंदाजी केली होती श्रेयससारख्या तगड्या गोलंदाजाला. स्मित समोर देखील तशीच फलंदाजी करावी लागेल कल्पेशला. सुरेख चेंडू कॉमेंट्री बॉक्सच्या दिशेने येणारा हा फटका, घोषित एरियामध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय. एका धावणे धावसंख्येत भर पडतोय. बघता बघता एक्क्याचो डबल गेम, 3 चेंडूची सांगता 11 धावा. चौथा चेंडू हा देखील सुरेख फटका आला होता, मोठा प्रहार होतोय. घोषित स्वरूपाची एक धाव म्हणून पंच घोषित करतायत. एका धावणे धावसंख्येत भर पडते. धावसंख्या पोहोचते ती तब्बल 12 धावा. 4 चेंडू 12 धावा. सुरेख सुरेख चेंडू लेग बाय स्वरूपात एक धाव घोषित करतायत पंच. चेंडू पायाला आदळला, घोषित एरियामध्ये चेंडू ट्रॅव्हल झाला. 5 चेंडूंची सांगता झाली. धावसंख्या पोहोचते ती तब्बल 13 धावा. षटकाची सांगता करणारे चेंडू घेऊन येतोय स्मित, सामना करेल कल्पेश. सुरेख चेंडू, ह्या चेंडूवर मात्र मनगटी फटका पाहायला मिळतो. सुरेख फलंदाजी करताना
14 14 आले.
2 षटकांची सांगता, धावसंख्या 14 धावा. गोलंदाजी मार्कवर मात्र ज्याने मगाशा षटकामध्ये सुरेख गोलंदाजी केली होती, 6 चेंडू 9 धावांचा बचाव केला होता, तोच हर्ष नामक गोलंदाज राहुल आणि कल्पेश येतोय आणि हर्षसाठी पारितोषिक येतोय अमोल आडवलकर याच्याकडून. जर गडी बाद केला तर 200 रुपयाचं पारितोषिक येत आहे. भरडचं नेतृत्व करताना आज या मालवणच्या मैदानावर दत्तकृपा भरड हे आयोजकांनी हा संघ बांधणी करून रत्नागिरीतले खेळाडू आणले आहेत.
पटापट सामना खेळवायचा आहे मित्रांनो, पटापट सामना खेळवायचा आहे. शेवटचा सामना आहे आजच्या दिवसातील, दुसऱ्या गटातील अतिशय महत्वाचा सामना. जो संघ विजयी होईल तो दुसरा संघ ठरेल क्वार्टर फायनल पोहोचणारा. राईट टाइम वर विकेट पाहायला मिळतो तो हर्ष, तेच तर्रार गोलंदाज. स्वयर चेंडू, अतिरिक्त धाव, एकूण 2 धावा. या 2 धावा बहाल केल्या जातात. अक्षरशः 2 धाव धावसंख्येत भर पडते, तब्बल 16 धावा. मोठ्या धावसंख्येच्या दिशेने वाटचाल करताना NV sports संघ आपल्याला पाहायला मिळतोय. हर्ष, पहिला चेंडू त्रिफळाचीत बाद. You miss आहे. यष्टी उद्ध्वस्त करणारा चेंडू अमोल आडोलकरच्या 200 रुपयाचा मानकरी ठरतोय तो मात्र हर्ष. लगेचच फलंदाज यायचा आहे, दुसरा लगेचच फलंदाज यायचा आहे, लगेचच यायचा आहे मित्रांनो. शंकरू मात्र येतोय नवीन फलंदाज जो एकेरी धावांसाठी ओळखला जातो. यष्टी उद्ध्वस्त करणारा चेंडू फेकला होता, लगेचच सामना करायचा सुरू. शंकरू राहुल यांना विनंती असेल त्यांनी वरती बसायचं आहे. शंकरू शंकर मांजरेकर ह्याच मंडळाचा आणि ह्याच मैदानावर लहानाचा मोठा झालेला.
रे खेळ.
एका चेंडूची सांगत जाते तिसऱ्या षटकातील धावसंख्या मात्र स्थिरावते ती 16 धावा. अमोल आडोलकर यांच्या 200 रुपयाचा मानकरी देखील ठरतोय तो हर्ष. षटकातील दुसरा चेंडू सामना करतो शंकरू. सुरेख चेंडू, सुरेख गती, चोटी धाव घेणे यशस्वी आहेत का की धावची स्वरूपात बाद झाल्यात? पंचांकडे जोरदार अपील करतायत, पंचांनी निर्णय द्यायचा आहे. पंच योगेश मेस्त्री, अक्षय मराळ विचारवण करतील आणि तदनंतर येणारा निर्णय तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. गडी बाद म्हणून घोषित करतायत पंच, धावची स्वरूपात बाद. रिव्ह्यू घेतला जातोय. धावसंख्या मात्र स्थिरावते ती 16 धावसंख्येवर. गडीबाद दिला जातोय. धावसंख्या मात्र स्थिरावते ती 16 धावसंख्येवर. 2 चेंडूंची सांगता, धावसंख्या 16 धावा. सलगचे 2 चेंडू निर्धाव टाकतोय नवीन फलंदाज श्रेयस नामक पाहायला जयेश, जो सुरेख गोलंदाजी करतोय आपल्या संघासाठी. दोन्ही सामन्यामध्ये आपल्या गोलंदाजीच्या जीवावर आपल्या संघाला इथवर आणून ठेवलाय तोच जयेश. षटकातील तिसरा चेंडू, सलगचे 2 चेंडू निर्धाव हर्षचे पाहायला मिळाले. एक साठी चेंडू टोलावला जातोय, घोषित स्वरूपामध्ये चेंडू टोलावला. एका दोन धावसंख्येत भर पडतोय. स्वैर चेंडू होता सोडला सर, निश्चित धावसंख्या 17 धावा, 3 चेंडू 17 धावा. चौथा चेंडू हर्ष सामना करेल जयेश. सुरेख चेंडू, सुरेख यशस्वी केलं होतं. पंचांकडे दाद मागतायत. अतिरिक्त धाव आणि एकूण धाव, एकूण 2 धावा बहाल करतायत पंच. या 2 धावाने धावसंख्येत भर पडली गेली.
19 धावा. चौथा चेंडू, या देखील चेंडूवर मनगटी फटका पाहायला मिळतो तो जयेशाचा. एक एक धाव प्रत्येक चेंडूवर घेताना धावसंख्या उडी घेतात तब्बल 20 धावा. 4 चेंडू 20 धावा. षटकातील पाचवा चेंडू, सुरेख चेंडू, लेग बाय स्वरूपात एक धाव बहाल करतायत पंच. बघता बघता षटकाची सांगता करणारे चेंडू, इनिंगची सांगता करणारे चेंडू घेऊन येईल हर्ष, सामना करेल जयेश. धावसंख्या मात्र स्थिरावते ते 21 धावा. शेवटचा चेंडू, सुरेख चेंडू, पुन्हा एकदा एक धाव. एका इनिंगची सांगता झाली, धावसंख्या स्थिरावली ती 22 धावा. विजयाचं समीकरण 18 चेंडू 23 धावा. लगेचच क्षेत्ररक्षण साधून घ्यायचं आहे एनव्ही स्पोर्ट्स संघाने आणि रत्नागिरीच्या खेळाडूंना विनंती असेल भरड संघाला की आपली फलंदाजीची जोडी लगेचच पाठवायची. 18 चेंडू 23 धावांचा पाठलाग करावा लागेल. एनव्ही स्पोर्ट्स संघाला पारितोषिक येत आहे सागर यांच्याकडून. जर एनव्ही स्पोर्ट्स संघ विजय झाला तर रोख रुपये 100चं पारितोषिक आहे सागर. 18 चेंडू 23 धावांचा पाठलाग करण्यासाठी सज्ज एनव्ही स्पोर्ट्स आणि फलंदाजी मार्कवर दत्तकृपा भरड. स्मित आणि राज सलामी जोड येतोय. राज मोठ्या फटक्यांसाठी ओळखला जातो, ज्यांनी चौकार मागच्या सामन्यामध्ये ठोकला होता. आणि महेश गावकर यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक एनव्ही स्पोर्ट्स संघ जर विजय झाला तर. आरवी स्कुबा डायव्हिंगचे सर्वे सर्वा. आणि दत्तकृपा भरड संघ जर विजय झाला तर 500 रुपये अमोल आडलकर यांच्याकडून. सगळ्यांनी पारितोषिकं आणायची आहेत, मैदानाकडे मंडळाकडे जमा करायचे आहेत. मी या सामन्याकडे वळतोय, सामना सुरू करून घ्यायचा आहे. पंचावन्न असेल. तसेच संतोष मिस्त्री यांच्याकडून एनव्ही स्पोर्ट्स संघासाठी पारितोषिक आहे. जर विजय झाला तर 500 रुपये, म्हणजे एनव्ही स्पोर्ट्स संघ जर विजय झाला तर 1100 रुपयाचं पारितोषिक. महेश गावकर 500, सागर 100 आणि संतोष मिस्त्री 500. 1100 रुपयांचं पारितोषिक. एनव्ही स्पोर्ट्स संघ जो फेरबदल केलाय, जो काय दोन्ही संघांना पराभूत केला आणि काय सुरेख फलंदाजी देखील केल्या या सामन्यामध्ये. 22 धावा कुठल्या 18 चेंडूंमध्ये आणि 23 धावांचं आव्हान ठेवताय ते स्मित फलंदाजी मार्कवर, मॅन फ्रॉम रत्नागिरी. गोलंदाजी मार्कवर विघ्नेश. पहिला चेंडू मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न केला होता, घोषित एरियामध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय, आपला आणि सांघिक खातं खोलतोय. धावसंख्येचा श्री गणेशा करतोय तो स्मित. पहिल्या चेंडूपासून मोठे फटके खेळण्याच्या मनसुब्याने स्मित आपल्याला पाहायला मिळतोय. गोलंदाजी मार्कवर मात्र विघ्नेश. षटकातील दुसरा चेंडू, सामना करेल स्मित. गुळमा चेंडू आला होता, हा मोठा फटका येतोय दुहेरी धावांसाठी. ह्या दोन धावाने धावसंख्या उडी घेते. बघता बघता 3 धावांवर स्थिरावतोय. सुरेख फलंदाजी स्मित करतोय. प्रत्येक चेंडूवर मोठे फटके, मोठे आघात करताना पहिल्या चेंडूपासून आपल्याला पाहायला मिळतोय. 17 चेंडू 19 धावांचा पाठलाग करावा लागेल.
19 20 धावा. षटकातील तिसरा चेंडू. सुरेख फटका आला होता, मोठा प्रहार करण्याच्या नादात स्मित मात्र बाद होतोय. मोठा हादरा, मोठा धक्का. स्मित मात्र बॅक टू the pavilion. बघता बघता पहिल्या षटकातील 3 चेंडूंची सांगता झाली. धावसंख्या रणबॉल इक्वेशन 3 धावा. विजयाचं समीकरण बदलत आहे. येणारे 15 चेंडू, विजयासाठी 20 धावांची आवश्यकता. निखिल नवीन फलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय. सामना सुरू करायचा आहे. पंचावन्न असेल लगेचच. अजूनही 15 चेंडू ह्या सामन्यामध्ये फेकायचे आहेत. निखिल मात्र स्ट्रायकरच्या दिशेने भरड संघाचं नेतृत्व करताना गोलंदाजी मार्कवर मात्र विघ्नेश. फेरबदल मात्र 2 सामने पाहिले, हाही सामना आपल्या नावावर नोंदवतील का? मात्र निखिल ह्या चेंडूला सन्मान देतोय. रणबॉल इक्वेशन पाहायला मिळतोय. बघता बघता 4 चेंडूंची सांगता झाली. धावसंख्या 1 गडी बाद 4 धावा. 4 चेंडू 4 धावा आपण समीकरण पाहतोय. षटकातील 5वा चेंडू. सुरेख चेंडू, मोठा फटका येतोय. पंचांकडे दाद, पंच 1 धाव म्हणून घोषित करतात. एका धावाने धावसंख्येत भर पडली जाते. 5 चेंडू जे सांगत होते धावसंख्या पोहोचते ती 1 गडी बाद 5 धावा. निखिल स्ट्रायकरच्या दिशेने रत्नागिरीहून आपण का आलो याचं उत्तर मात्र ह्या मैदानावर द्यावे लागेल. सुरेख खेळ साकावं लागेल. फुलटॉस चेंडू आला होता, मोठा फटका येतो ह्या दुहेरी धावांसाठी. पंचांकडे दाद, पंचाने त्याला अपील केलंय. पंच 2 धाव म्हणून घोषित करतायत. बघता बघता एका षटकाची सांगता झाली. धावसंख्या पोहोचते ती तब्बल 7 धावा. विजयाचं समीकरण 12 चेंडू आणि 16 धावांची आवश्यकता. 12 चेंडू 16 धावा.
7 झाले, 23 होते.
23 धावांचा पाठलाग करताना पहिल्या षटकामध्ये 7 धावा खर्च करतोय तो विघ्नेश. सुरेख गोलंदाजी केली होती, मात्र अजूनही शेवटचा जो गोलंदाज आहे श्रेयस, त्याच्या मनगटामध्ये ताकद आहे. दोन्ही सामन्यांमध्ये फेरबदल करणारा हा गोलंदाज आहे. मात्र आता मात्र जो येतोय मोठं नाव राहुल मेस्त्री. वैयक्तिक त्याला सांघिक षटक. जयेश नामक गोलंदाज यांनी फेरबदल केला होता. ह्याच संघाचा एनव्ही स्पोर्ट्स संघाचा अंतिम षटक घेऊन येतो. 8 ते 9 धावांचा बचाव करतो. मात्र जे काय करायचं आहे ते रत्नागिरीच्या खेळाडूंना ह्या षटकामध्ये करावं लागेल. गोलंदाजी मग Rahul Mestri right arm round wicket सामना करतोय तो राज. राजला राज करावं लागेल ह्या मैदानावर. ह्या स्पर्धेसाठी आपली जागा निश्चित करायची असेल क्वार्टर फायनलमध्ये तर हा सामना अतिशय महत्वाचा असेल दोन्ही संघांसाठी. Right arm round wicket Rahul, सामना करतोय तो राज. पहिल्या चेंडूला सन्मान दिला झाला. एका धावाने धावसंख्येत भर पडली गेली. धावसंख्या पोहोचते ती 8 धावा. दुसऱ्या षटकातील पहिल्या चेंडू सांगता धावसंख्या 8. दुसऱ्या षटकातील दुसरा चेंडू घेऊन येईल राहुल, सामना करेल राज. षटकातील पुढचा चेंडू, ह्या देखील चेंडूला कव्हर रिजन मध्ये ढकलला जात आहे. घोषित एरियामध्ये चेंडू ट्रॅव्हल केला जातोय. बघता बघता दुसऱ्या षटकातील 2 चेंडूंची सांगता होते. धावसंख्या पोहोचते ती 1 गडी बाद 9 धावा. येणारे 10 चेंडू कसा सामना रंगेल घेऊन येतोय राहुल, सामना करेल राज. फुलटॉस चेंडू आला होता, मोठा फटका, पंचांकडे दाद मागतात, पंच 2 धाव म्हणून घोषित करतायत. निश्चितच दुहेरी धावांचा फटका.
ह्या 2 धावांनी धावसंख्येत भर पडली गेली. राजचा सुरेख फटका आला होता. ह्या 2 धावांनी धावसंख्येत भर पडते, धावसंख्या उडी घेते. एक्क्याचो डबल गेम, 3 चेंडूंची सांगता, धावसंख्या 11 धावा. प्रेक्षकांमध्ये उत्साहाचं वातावरण. भरड बॉयचं देखील आपण टाळ्यांचा कडकडाट व्हायलाच पाहिजे आपल्या फलंदाजासाठी. जर सामना रंगतदार हवा असेल तर टाळ्यांचा कडकडाट ह्या आपल्या संघासाठी करावाच लागेल. घेऊन येतोय चौथा चेंडू राहुल मेस्त्री, सामना करतोय तो राज. धावसंख्या स्थिरावतोय ती तब्बल 11 धावा. निश्चितच थोडासा अडथळा निर्माण होतोय. राज स्ट्रायकरच्या दिशेने येतोय, सुरेख फलंदाजी करतोय. एखादा मोठा फटक्याची नितांत आवश्यकता असेल ह्या 3 चेंडूंमध्ये. सामना लांब नाही, सामना जवळ आहे, मात्र सुरेख फलंदाजी करावी लागेल. पुढचा चेंडू होतोय मोठा फटका, सुरेख क्षेत्ररक्षण निमेश गोवेकर मॅन फ्रॉम दोलवाडा. चेंडू खाली येतोय, चेंडू अडवला जातोय, चेंडू निर्धाव गणला जातोय. 4 चेंडूंची सांगता झाली, धावसंख्या स्थिरावते ती तब्बल 11 धावा. येणारा पाचवा चेंडू घेऊन होते राहुल, सामना करेल राज.
हॅलो
पुढच्या चला सुरेख क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय वारंवार. निमेश गोवेकर सलगचे 2 चेंडू निर्धाव. निमेश सुरेख क्षेत्ररक्षण येतोय, सलगचे 2 चेंडू निर्धाव. धावसंख्या मात्र स्थिरावली गेली होती फक्त 11 धावा. समीकरण बदलतंय, 7 चेंडू 12 धावांची आवश्यकता. 7 चेंडू 12 धावा. येणाऱ्या ह्या चेंडूवर मोठं भवितव्य असेल भरड संघाचं. 7 चेंडू 12 धावा.
हॅलो.
राजला मात्र एखादा मोठा फटका खेचावा लागेल. 7 चेंडू 12 धावांचा पाठलाग करण्यासाठी सज्ज. गोलंदाजी मार्कवर काय कमाल गोलंदाजी करतोय, त्यापेक्षा निमेश गोवेकर सुरेख क्षेत्ररक्षण करतोय. 7 चेंडू 12 धावा. राज गोलंदाजी मार्कवर, माफ करा फलंदाजी मार्कवर राज स्ट्रायकरच्या दिशेने पाहायला मिळतोय. राहुल गोलंदाजी करतोय. स्वैर चेंडू, स्वैर चेंडू आणि घोषित स्वरूपाची एक धाव. ज्या अतिरिक्त धावा नको हव्या होत्या त्याच 2 अतिरिक्त धावा बहाल केल्या जातात. बघता बघता धावसंख्येचा 13वा घातला जात आहे. धावसंख्या पोहोचते 13 धावा. समीकरण बदलत आहे. येणारे 7 चेंडू उद्यासाठी 10 धावांची आवश्यकता.
जॉयल बुजरकडून 1000 रुपये शंकराने जिंकले तर.
Joel Butelo man from Dubai यांच्याकडून पारितोषिक येतं NV स्पोर्ट्ससाठी. जर सामना विजय झाला तर 1000चं पारितोषिक आहे, म्हणजे तब्बल 2100 रुपयांचा मानकरी ठरू शकतो. जॉयल बुतेलो 1000, संतोष मेस्त्री 500, महेश गावकर 500 आणि सागर यांच्याकडून 100 रुपये. सुरेख फटका खेळला होता, घोषितमध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय. दुसऱ्या षटकाची सांगता झाली, धावसंख्या स्थिरावली ती 14 धावा. समीकरण बदलत आहे, 6 चेंडू 9 धावा. जर सामना बरोबर सुटला तर निश्चितच सुपर ओव्हरचा खेळवण्यात येईल. 6 चेंडू 9 धावांची आवश्यकता. मात्र गोलंदाजी मार्गावर जयेश यांनी दोन्ही सामन्यामध्ये 9 धावांचा बचाव केला होता. तोच हा गोलंदाज पाहायला मिळतो, तो जयेश नामक.
भरड विरुद्ध NV sports रंगणारा सामना या मालवणच्या बस स्टँडच्या मैदानावर. पिट्या स्मृती चषकचा रणसंग्राम स्पर्धेतील पहिला दिवस, पहिल्या दिवशीतील अंतिम सामना रंगतोय. जो सामना विजयी तो दुसरा संघ ठरेल क्वार्टर फायनल मध्ये प्रवेश करणारा. स्ट्राईक दिशेने पाहायला मिळतो तो निखिल, जे देखील सुरेख फलंदाजी करतोय, मात्र गोलंदाजी तितकी तगडी आहे. जयेशकडे टप्पा आहे, कट आहे, गती आहे. सामना सुरेख करावा लागेल, रंगवावा लागेल, शेवटच्या चेंडूपर्यंत न्यावा लागेल. 6 चेंडू 9 धावा. पहिला चेंडू, पहिला चेंडू, पहिला चेंडू, स्क्वेअर चेंडू. पंचांनी धावा घोषित करायच्या आहेत, पंचांनी धावा घोषित करायच्या आहेत. एकूण 2 धावा म्हणून घोषित करतायत. स्क्वेअर चेंडू आणि 1 धाव, एकूण 2 धावा बहाल केल्या जातात. समीकरण बदललं जात आहे. येणारे 6 चेंडू विजयासाठी 7 धावांची आवश्यकता. जर सामना बरोबरीत गेला तर सुपर ओव्हरचा खेळवण्यात येईल. टाळ्यांचा कडकडाट मात्र भरडच्या साईडने होतोय. 6 चेंडू 7 धावा. निखिल सुरेख फलंदाजी करतोय. अतिरिक्त धावांचा उपभोग घेत करताना फलंदाजी. 6 चेंडू 7 धावा, 6 चेंडू 7 धावा. गोलंदाजी मार्कवर जयेश, सामना करतोय तो निखिल. 6 चेंडू 7 धावांची आवश्यकता असेल. निखिलला सुरेख फलंदाजी करावी लागेल. जयेश गोलंदाजी मार्कवर. टप्पा सुरेख आहे, गती देत नाही, उसळी घेणारा चेंडू. एका धावणे धावसंख्येत भर पडतंय. बघता बघता धावसंख्या सरवते ती मात्र
500 रुपये. तर एक रन्स लिहला आधी तू लिहली.
17 धावा. जितेश ढवळे यांच्याकडून देखील पारितोषिक आहे NV sports संघासाठी. जर ते सामना विजय झाले तर 500 रुपये म्हणजे 2600 रुपये, 2600 रुपयाचा मानकरी ठरू शकतो NV sports संघ. एका चेंडू संघात धावसंख्या पोहोचते ती 17 धावा.
5.
5 चेंडू 6 धावा, 5 चेंडू 6 धावांची आवश्यकता. सुरेख चेंडू, सुरेख फटका कौडरावचा पहिला मित्र. समीकरण बदललं जात आहे. येणारे 4 चेंडू विजयासाठी 5 धावांची आवश्यकता. 4 चेंडू 5 धावा, 4 चेंडू 5 धावा, 4 चेंडू 5 धावा. स्लोअर चेंडू पाहायला मिळाला. एकेरी धावसाठी टोलावलं जातोय. पंच एका धावसंख्येत भर पडतोय. धावसंख्या पोचते ती 19 धावा.
19.
3 चेंडू 19 धावा. समीकरण बदलतंय. येणारे 3 चेंडू विजयासाठी 4 धावांची आवश्यकता. पंच गोट्या विनंती असेल त्यांनी यायचं आहे. लगेचच रिव्ह्यू घेतलेला आहे. रिव्ह्यू घेतायत. जो काही निर्णय असेल ते पंच तुमच्यापर्यंत पोहोचवतील. तोपर्यंत काय रंगतदार सामना रंगतोय. 3 चेंडू 4 धावा. कुठे 23 धावांचा पाठलाग करत होते. येणारे अतिरिक्त धावांचा भडीमार 2 षटकांमध्ये पाहायला मिळाला आणि थोडासा बॅक फुटला आणि फ्रंट फुटला येतो तो भरड संघ. मात्र अजूनही एक धाव अतिरिक्त आहे भरड संघाकडे. सामना रंगवावा लागेल.
स्वैर चेंडू म्हणून घोषित करतायत पंच. एकूण 2 धावा घोषित करतायत. या 2 धावाने धावसंख्येत मात्र भर पडली गेली. धावसंख्या पोते तब्बल 20 धावा. समीकरण बदलत आहे. 4 चेंडू 3 धावांची आवश्यकता. 4 चेंडू 3 धावा. जयेशच्या मनगटामध्ये ताकद आहे. एखादा मोठा गडी आपल्या नावावर नोंदवावं लागेल. 4 चेंडू 3 धावांची आवश्यकता. सुरेख फलंदाजी करतोय निखिल. 4 चेंडू 3 धावा. क्षेत्ररक्षणात आक्रमक बदल केलं जात आहे. किपर चेंज करू शकता. सुपर ओव्हर आहे. 4 चेंडू
किती? चारात भाऊ तीन.
4 चेंडू 3 धावांची आवश्यकता आहे. काय सामना रंगतोय. सामना आवडला तर टाळ्या वाजल्यात पाहिजे, टाळ्या वाजल्यात पाहिजे. टाळ्यांचा कडकडाट दोन्ही संघांसाठी येतोय. NV sports विरुद्ध दत्तकृपा भरड रंगणारा सामना. दुसरा प्री क्वार्टर. जो संघ विजय होईल तो क्वार्टर फायनल मध्ये प्रवेश होईल. 4 चेंडू 3 धावा, 4 चेंडू 3 धावा. सामना करतोय निखिल. सुरेख फलंदाजी मॅन फ्रॉम रत्नागिरीची पाहायला मिळते. सुरेख टप्पा, सुरेख टप्पा. तदनंतरचे सुरेख क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. चेंडू निर्धाव गणला जातोय. ज्या निर्धाव चेंडूची वाट मात्र NV sports पाहत होता. शंकरू याचा सुरेख क्षेत्ररक्षण. शंकरूसाठी देखील जोरदार टाळ्या वाजतायत. सुरेख क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. सुरेख विकेट किपिंगचा नजराणा दाखवतोय शंकरू. 3 चेंडू 3 धावांची आवश्यकता. 3 चेंडू 3 धावा. 3 चेंडू 3 धावांची आवश्यकता. स्ट्रायकरच्या दिशेने निखिल आपल्याला पाहायला मिळतोय. 3 चेंडू 3 धावा. जर सामना बरोबर सुटला तर निश्चित सुपर ओव्हरचा कळून येईल. 3 चेंडू 3 धावा. 3 चेंडू 3 धावांची आवश्यकता आपल्याला पाहायला मिळते. 3 चेंडू 3 धावांची आवश्यकता. सामना सुरू करायचा आहे मित्रांनो. शेवटचे 3 चेंडू आहेत. सामना महत्वाचा आहे माहिती आहे, पण त्यापेक्षाही वरती लाइटिंग होत आहे, वरती गडगडत आहे, त्याचा धोका खूप आहे.
3 चेंडू 3 धावा. सामना सुरू करायचा आहे. पंचावन्न असेल. सामना हाय व्होल्टेज आहे, सामना महत्वाचा आहे, माहिती आहे, पण त्यापूर्वी आम्हाला ही स्पर्धा आजची दिवस संपवायचा आहे. 3 चेंडू 3 धावा. सुरेख चेंडू, टॅपला फटका, घुसळपाची एकदा बघता बघता एका धावणे धावसंख्येत भर पडते. एका धावणे धावसंख्येत भर पडल्या, धावसंख्या पोचते ती. रिव्ह्यू घेतला जात आहे पुन्हा एकदा. जर पाय उचलला असेल तर निश्चितच हा सामना इकडे विजय होऊ शकतो. निश्चितच पंच सागर येत आहेत, रिव्ह्यू घेतला जातोय. स्वैर चेंडू म्हणून घोषित करतायत पंच. समीकरण बदललं जात आहे. येणारे 3 चेंडू उद्यासाठी एका धावेची आवश्यकता. 3 चेंडू 1 धाव. सुरेख गोलंदाजी करत होता जयेश, मात्र थोडासा हाराखरी आपल्याला पाहायला मिळतोय. 3 चेंडू एका धावेची आवश्यकता. 3 चेंडू 1 धाव. अशा प्रकारे दत्तकृपा भरड संघ आजच्या दिवसातील दुसरा संघ ठरतोय. क्वार्टर फायनल प्रवेश करणारा अमोल आडोलकर यांनी लावलेला 500 रुपयाचा मानकरी देखील ठरतोय. आणि आजचा दिवस इथे संपला. भेटू उद्या संध्याकाळी ठीक 7 वाजता. जे 8 संघ आहेत त्यांनी नोंद घ्यायची आहे. सर्वांनी ठीक 7 वाजता देखील यायचं आहे. उद्याच्या दिवसामधील दुसरा गट उद्याचा पहिले आहेत Pranjal Rishi sport, Mauli friends Walawal, Sayali sports, Ahan sports पहिला गट. दुसरा गट आहे अराल फायटर, आर्यन स्पोर्ट्स पिंगुळी, ओमसाई लक्ष्मीवाडी आणि पराग नाईन. हे 2 गटांमध्ये उद्या दुसरा नोंदवला जाईल. दुसरा गट सुरेख साकाला NV sports संघ थोडासा बॅकफुटला पाहायला मिळाला आणि दोन्ही संघांचे हार्दिक आभार. आपण संघ हे उतरवलात. आजचा दिवस इथे संपला. सर्वांना शुभरात्री, गुड नाईट. रुपयाचा मानकरी ठरतोय
दत्तकृपा भरड.
भरड संघ, त्यांनी यायचा आहे. संघाचा कर्णधार आपण विजय झाला त्याबद्दल तुम्हाला 500 रुपये पारितोषिक अमोल आडोलकर यांच्याकडून. आणि आजचा दिवस इथे संपला. धन्यवाद, गुड नाईट, शुभरात्री.